हा पाहिजे तर हो हो तेव्हाच ते लागवडीला आम्हाला आता पावसाची गरज
पाऊस पाहिजे ना आता तुम्हाला. हो मग आता हा सगळा सौंदर्य समीर आज तू तुझ्या ह्याच्याने आलायस, परंतु एक सांगतो भरलेला आहे की
हे दादा आहेत आणि या ताई आहेत.
दोन मिनिटं बोला.
या इथे बघू शकता आपण गवत आहे, ते जे शेताच्या बाजूला जे रुजलेलं आहे गवत काढ. या काकी आहेत. दादा तुमचं नाव? इकडे या, पुढे या, पुढे या जरा.
माझे संजय कमला खलीलकर.
हां, नाव सांगा तुमचं.
माझं नाव संजय कमला खलीलकर.
अच्छा, हां.
हे आमची आवणी चालू आहे.
नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama Vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्या एपिसोडमध्ये स्वागत करतो. कशात मंडळी, बरे आहात ना? काळजी घ्या. तर मंडळी, मी आलो आहे सफाई या गावी आणि मित्राच्या गावी आलो आहे. सो मंडळी, इथे आहे ना आता पावसाळा असल्यामुळे शेतीच्या कामांना अगदी जोरदार सुरुवात झालेली आहे. इथला सफाळेमधला जो बळीराजा अगदी सुखावलेला आहे, त्याचबरोबर वरुण राजाचंही आगमन झालेलं आहे. त्यामुळे शेतीतील जी कामांना आहे अगदी जोरदार सुरुवात झालेली आहे. सो मंडळी, मी फिरत होतो तर म्हटलं आपल्या बळीराजाचा एक ब्लॉग शूट करावा आणि खूप मेहनत करतात, अथंग प्रयत्न केल्यानंतर ही शेती येते. अनेक प्रकारची भात शेती त्याचबरोबर लागवडी करतात. सो मंडळी, हा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार, सगळ्यांना आवर्जून पहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, Sam Safarnama Vlog. चला तर मंडळी, आपण पाहूया सफाई या गावी कशा पद्धतीने शेतीच्या कामांना सुरुवात आहे, कोणत्या प्रकारचे पीक घेतलं जातं आणि कशा पद्धतीने शेतीची कामं चालू आहेत. सो मंडळी, ब्लॉगला मी सुरुवात करतोय, आपण सगळ्यांना आवर्जून पहा, सगळ्यांना आवडेल असा हा ब्लॉग आहे.
गेली ना तर ही आवण स सध्या लहान आहे ना, त्याच्यामुळे हे खत मारतोय वळ उंच हा खत आहे उंच वाढण्यासाठी.
हां, अच्छा, हे खत आहे ना हे? हम्म. अच्छा, एक मिनिट, हे तुम्हाला खत दाखवतो. हे खत, हे बघा, ही शेती केलेली आहे, याला खत टाकतात. दादा तुमचं नाव काय दादा?
कमलाकर विष्णू वरठा पेनन.
अच्छा, आणि कुठं राहता? पेननमध्ये राहता. तर दादा आता खत टाकतायत शेतीला, तर कशा पद्धतीने टाकतात ते आपण पाहूया आता.
बरोबर बरोबर.
हे बघा, तुम्ही जर बारकाईने निरीक्षण केलं तर एक ते टाकण्याची जी पद्धत आहे ना ती सगळ्यांना सहसा जमत नाही. ते बघा, एक वेगळ्या पद्धतीने टाकतात.
पुढून जा, पुढून जा.
तर आपण कशा पद्धतीने टाकतात ते पाहूयात.
त्यांचा घे, त्यांचा फोटो फोटो घे त्यांचा.
हे बघा, हे हे मुळात आपला बळीराजा आहे, कशा पद्धतीने शेती करतोय हे ब्लॉगच्या माध्यमातून आपण पाहतोय.
दादा पुढे बघा.
आम्ही आता सफाई गावी आलोय पेण या ठिकाणी.
नाव
सो
नाव कमलाकर विष्णू.
कमलाकर.
तर आपण आता कशा पद्धतीने ही खतची पेरणी आहे ते कशा पद्धतीने केली जाते हे आपण पाहूया.
पावनाला बरं जमतंय.
ह्यामुळे आपण म्हणू शकतो आव्हान आहे ना, हे आव्हान दिसतं, या आव्हानाला एक बळ येतं आणि भरघोस पीक येतं याच्यामुळे.
हम्म.
तर अशा पद्धतीने एक पारंपरिक पद्धतीने ही खताची पेरणी केली जाते. या पेरणीमुळे काही दिवसांनी हे जे हे भात आहे ते हळूहळू मोठं होईल आणि त्या भाताला एक अशा पद्धतीने एक विशिष्ट पद्धतीने एक आपण म्हणू शकतो एक मजबूत येईल, बरोबर ना दादा?
हो हो.
आता याच्यानंतर काय आपण हे खत पेरल्यानंतर काय करणार आहात?
मग ते हे हा
आजूबाजूला आजूबाजूला
तिकडे त्या ताई तिकडे मला कदा ताई काय करतात तर बेडणी करतात, आपण तिकडे जाणार आहोत,
काना त्या बेंडिंग करतात.
हा
पण तुम्हाला त्या अगोदर दाखवतो की कशा पद्धतीने हे आपली पेणमध्ये सफाळ्यामध्ये खत पेरणी केली जाते हे आपण पाहू शकतो. दादा हे काय हे?
कोकणात भात लागली.
हे औषध आणले त्याच्यावर फवारायला.
अच्छा, हे औषध आहे का याच्यामध्ये?
हा, गलका आणि शिरा लावले काकडी त्याच्यासाठी.
म्हणजे आपलं हां हां
काकडी शिराळ.
हा, त्याच्या मुंग्या बिंग्या लागल्यात ना,
ओके.
हां
हा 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 बरोबर बरोबर.
त्याच्यासाठी औषध मारायला.
ओके. हे जर तुम्ही पाहिलं तर हे खता आपण म्हणू शकतो एक फवारणी करण्यासाठी एक विशिष्ट असं एक खत आहे याच्यामध्ये,
खत आहे ते
हो.
ते ते पेरणी केल्यानंतर त्यांच्यावरती फवारणी केली जाईल, बरोबर ना दादा?
काकडी,
हा हा, तिकडे काकडी आणि गलका शिरायला.
ते कालका समोर आहे.
अच्छा, त्याच्यावरती आपण हे करणार आहोत, फवारणी करणार आहोत ना, बरोबर?
हा. हो हो.
हा युरिया आहे ना
हा युरिया हा.
अच्छा, तर आपण पाहू शकतो कशा पद्धतीने बळीराजा सफाळमधला कशा पद्धतीने आपल्या शेतीला भरघोस पीक येण्यासाठी मेहनत करत आहेत.
दादा?
हे बघा दादा पण आपल्यासोबत आहेत, निलेश दादा, आणि दादा भाऊजी सगळंच म्हणतोय, ते पण मला खरंच खूप सपोर्ट करतात.
मी महत्वाचं नाही, खरं सांगतो मी माझ्या मित्राच्या गावात, दादाचा मोठा भाऊच आहे तो एक प्रकारे. बघा आज आज आमच्याकडे लावणी झाली दादा, आमच्याकडे खरं सांगतो लावणी झाली.
बरोबर.
मी लावणीला आठ दिवस गावी होतो आई वडिलांसोबत. मी लावणी करून आलो, मला नीलाला बघितलं, मी नीला बोललो का अजून काय नाही रे, पण हे आव्हान बघितल्यानंतर कळलं अजून फूट नाही आहे, बरोबर.
हा तेच हा.
पण आज हे जे हे जे टाकलेलं खत आहे ना त्याच्यामुळे नक्की दोन चार दिवसात फूट येईल आणि
हो.
येईल बरं, चला बहिणी आहे तिकडे.
आव्हान मोठं होईल. आता ती वहिनी आहे, वहिनी आहे बघा.
हे दादा आता आपण हे करतायत, आपले फवारणी करतात, तर कशा पद्धतीने करतात हे पाहूयात आपण.
हो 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 हा दादा फवारणी करा.
दादा हे काय म्हणजे कशासाठी केलं जातं, ह्याचं कारण काय?
ह्याच्यावर मुंग्या लागल्यात ना, तर ह्या मुंग्या ते हे निघल्यात ना त्याचं कोंब ते तोडतात ना, त्याच्यामुळे ते नष्ट होण्यासाठी हा हा फवारणी करतो.
हां हां अच्छा. आणि हे जे आपण उत्पन्न घेतो हे मार्केटमध्ये विकण्यासाठी असतं की आपल्या घरगुती कामासाठी विकतो?
नाही, विकतो आम्ही मार्केटला. हा.
एक व्यवसाय कुठे विकता? मुंबईमध्ये Safale Market मध्ये आपलं दुकान आहे का, कसं काय?
नाही, सफाळ्याला सफाळ्याला. नाही नाही, असंच अ, बाजारामध्ये.
अच्छा अच्छा.
हा.
तर मंडळी आपण पाहू शकता ही दादा खरी मेहनत आहे, ते ग्राउंड लेवलची मेहनत आहे, काय असते कशा पद्धतीने आपण दाखवतो तुम्हाला.
सम्या सगळ्या
हे बघा, ही भेंडी म्हणा किंवा काकडी म्हणा, ही पारंपरिक पद्धतीने शेतात लावलेली ही फळं आहेत. ही फळं घेण्यासाठी किती मेहनत असते ही आपण यूट्यूबच्या माध्यमातून दाखवतोय, जेणेकरून आपले जे ब्लॉगर आहेत, जे आपले यू नवीन यूट्यूबर आहेत किंवा आपले जे पाहणारे मंडळी आहेत त्यांना आपण दाखवतोय कशा पद्धतीने मेहनत केली जाते आपल्याला खायला. आणि आपण की मार्केटमध्ये गेलो तर आपण त्याची किंमत करतो की दादा एवढ्याच रुपयाला द्या, एवढीच कम किंमत करा, पण खरं ग्राउंड लेवलची मेहनत काय असते हे बळीराजाला कळतं.
हां
त्याच्यामुळे ही मेहनत ही खूप अत्यंत महत्त्वाची असते. त्याच्यानंतर आपण त्याची कवडीमोल किंमत करायची की नाही, दादा पन्नास रुपयावाली भाजी वीस रुपयाला द्या किंवा तीस रुपयाला द्या, हे आपण आता पाहिल्यानंतर कळतं. ही याच्या पाठीमागची मेहनत आहे, ही मेहनत प्रत्येकाला फळ मिळालं पाहिजे. काय बोलताय भाऊजी?
ना, बरोबर आहे. खरं सांगतो तुम्हाला, आज ही फवारणी जे दादा करतायत आपल्या या पेनन गावामर्यादित, बघा हे हे जे दिसतंय ना हे सौंदर्य, हे फक्त चार पकडीचं नाही आहे, पण त्यांच्या मागची मेहनत हे कळली पाहिजे प्रत्येकाला, की जेणेकरून काकडी कशी उत्पन्न होते. आज बघा ते फवारणी करतायत, त्याच्यानंतर उत्पन्न येणार आहे. पण लोकांना काय वाटतं, दादा पण बा दहाचे बोलले तर पाचला द्या, तसं नसतं. खरं सांगतो, खरा शेतकरी हा बळीराजा आहे. या बळीराजाला जर उत्पन्न मिळालं तर आपण सरस होऊ शकतो.
आणि कसं आहे मंडळी, जर या बळीराजाला जर त्याची जी मेहनत आहे आणि ज्याचा मुबलक भाव आहे तर तर त्याला जर मिळाला ना तर भविष्यामध्ये तो अजून चांगल्या पद्धतीने शेती करू शकतो.
सम्या स- म्हणतात ना, छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढंच सांगितलं की शेतकऱ्याच्या देठाला डाग लागला नाही पाहिजे.
आणि त्याला
त्याचप्रमाणे आज तू बघतोयस, बघ हे काय यंत्र आहे, हे साधे यंत्र आहे, पण हा शेतकरी आहे माणूस, बघ ना काय त- त्याची अं, राखणं करतोय, तळमळ करतोय की जेणेकरून काहीतरी फळ यावं.
तळमळ.
हेच मानाचा मुद्रा आहे शौर्य शिवाजी महाराजांना.
बरोबर. आपण हळूहळू त्यांची पूर्ण ही फवारणी आहे पाहतोय ब्लॉगच्या माध्यमातून. मंडळी, ही खरी ग्राउंड लेवलवरची बळीराजाची मेहनत आहे, ही मेहनत आपण पाहतोय. तिकडे त्या बघा, तिकडे ताई पण मेहनत करतायत आणि त्या तिकडे आपण हे म्हणतात गवत काढतायत ना त्या ताई.
हा ते
हे दादा आहेत आणि या ताई आहेत.
दोन मिनिटं तुला
या इथे बघू शकता आपण गवत आहे ते जे शेताच्या बाजूला जे रुजलेलं आहे गवत काढतात. ताई तुमचं नाव काय?
कविता.
वरती बघा, तुमचं नाव काय?
कविता. कविता.
कविता. आता काय काय चालू आहे सगळं थोडक्यात सांगा.
साफसफाई
कचरा काढतात, साफसफाई.
अच्छा, हे शेती झालेली आहे, या शेतीची जी बाजूला गवत रुजलेलं आहे या ताई साफ.
काय काय लावायचं.
त्याच्यानंतर मग हा बळीराजा हा सुखावतो आहे. आपण पाहू शकतो ताई कशा पद्धतीने ह्याला बेडणी म्हणतात ना ताई,
हा.
बेन बेन बरोबर
बेडणी म्हणतात. हे बघा, हे गवत रुजलंय बाजूला, ताई बेडणी करतात, कशा पद्धतीने बेडणी करतात ते पाहू शकता. ताई तुमचं काम चालू ठेवा, मी व्हिडिओ करतोय. ही बळीराजा कोक आपण म्हणू शकतो पेणमधला बळीराजा हे मेहनत करतोय, ग्राउंड लेवलवरची मेहनत.
पेनन.
सो आपण पाहू शकता कशा पद्धतीने चालू आहे ते. हे बघा ताई, किती वेळ सा असं आपण बेडणी करतो हे?
ही पावसाचीच बेडणी करतात.
आता आता ही बेडणी केल्यानंतर परत येईल का प थोड्या दिवसांनी येईल ना, मग
हो, येईल थोडा.
हा, परत साफसफाई राहणार.
त्यावेळेला परत तुम्ही साफसफाई करणार ना?
तिकडे बघ कडधान्य लावणार, मग तूर वाळ असे काहीतरी प- पेरणार त्याच्यावर.
अच्छा, म्हणजे अजून ते एक पीक घेतलं जातच
हा हा
हा.
त्या प्रकारे. म्हणजे अं, तूर घेता काय घेता अजून?
तूर वाळ.
म्हणजे असं काय भाजीपाला असा लावतात ना, नंतर तुरी बिरी लावतात.
म्हणजे बघ सम्या, फक्त ह्या कोकणामध्ये एक सांगतो तुला, भात नाचणी किंवा वरी. त्याच्यानंतर हे लोक बघ भेंडी, भात आणि तूर, म्हणजे चार प्रकारे ह्या कोकणात, हा पण कोकणच आहे, आपलं कोकण किनारपट्टी आहे सफाळ्या म्हटलं तर. परंतु सगळ्यात महत्त्वाचं की मेहनत करून जेव्हा विक्रीला जातं तेव्हा जेव्हा मा त्यांना त्या मानधन मिळत नाही तेव्हा ना कोकण राजा आपला म्हणतात ना तो नाराज होतो. आता बळीराजा येतोय, खरं सांगतो खूप सौंदर्याचं वातावरण आहे की ह्यांना पण आनंद असेल.
बळीराजा नारद.
पाऊस आला का तुम्हाला काय वाटतं, येवा की नाही
नाही, चांगलं वाटते, कारण की सर्व चांगलं वाटते. भात पाऊस आला तर आमचं लागवडीला पण हे होईल.
लागू
बरोबर.
हा, पाहिजे तर हो हो, तेव्हाच ते लागवडीला आम्हाला आता पावसाची गरज आहे.
पाऊस पाहिजे ना आता तुम्हाला. आता हा सगळा सौंदर्य समीर आज तू तुझ्या ह्याच्याने आलायस, परंतु एक सांगतो भरलेला आहे की हे आठवण काढतात की पाऊस यावा. तुम्हाला काय वाटतं?
हो, पावसाची तर आता गरजच आहे आम्हाला. पाऊस आता पेरणी आपले लागवड चालू आहे ना, त्यानंतर पाव
हा काय दादा बघा शेवटीला बघ वरची भागातले लोक आहेत की त्यांना पाहिजे ना वरच्या पावसाचं पाणी लागतं, म्हणजे वरच्या शेतीतले पाणीतले ही शेती आहे, त्यांना वरून पाणी पडेल तेव्हाच शेती होते. तर निसर्गरम्य आणि शेती बहरली जाते. तशी ही लोक आहेत, यांना वरच्या पाण्याच्या पावसाशिवाय दुसरा पर्याय.
पर्याय नाही.
दादा खरं सांग,
हो हो, खरं खरंच. इथे हा हिला वरचं पाणी असलं तरच ही जागा इकडची लागू शकते.
दादा आता ही
आणि
दादा आता ही भा आपलं पेरणी कधी केली?
ही पेरणी मी काहीतरी अक अकरा तारखेपासून सुरुवात केली. अकरा,
जून जुलै
जूनच्या जूनच्या अकरा तारखेला.
हा जूनच्या जूनला जूनला पेरणी केली आहे. हे आजची.
तर म्हणजे पंधरा दिवस घेतलेत,
आता साधारण आता जुलै महिना चालू आहे, म्हणजे आता ह्या ही जी शेती आपली झालेली आहे ह्याला लावणीला कधी सुरुवात होईल?
हा हा, आता हिला पाच सहा दिवसाने तर चालू करणार,
व्हायलाच पाहिजे, व्हायलाच
व्हायला.
व्हायलाच पाहिजे.
पाहिजे.
हा,
आता
आणि मग नांगर कसं पारंपरिक पद्धतीने नांगर धरता की कशी मशीनने करता?
नाही नाही, ट्रॅक्टर आणि ते हे करतात.
बार पारंपरिक नाही,
हा,
पारंपरिक
त्यांच्याकडे ट्रॅक्टर आहे.
ट्रॅक्टर.
पारं आठ एक दिवसाने पारंपरिक पद्धतीने आपण नांगरणी केली जाईल, त्याच्यानंतर लावणी केली जाईल, बरोबर.
हा हा, बरोबर.
त्याच्यानंतर मग काही दिवसांनी म्हणजे गणपतीच्या आसपास जवळजवळ ह्या शेतीला बरोबर कोंब येईल,
ब हा हा
हो, बरोबर.
बरोबर. आणि मग एक कधी
दादा किती दिवसाची ही शेती आहे?
ही तर माणसं मंजुरी केली ना तर जास्त दिवसाची नाही, पण आम्ही स्वतःच मेहनत करतात
बरोबर.
हां
पण ही शेती किती दिवसानंतर, किती महिन्यानंतर फळते?
घर आमचे. हे मी आता अंदाज एक किलो भात आणलेला आहे,
हां
बरोबर.
चारशे रुपये किलोमध्ये.
हा हा
हां
हिचा मी अंदाज पहिलाच दिवस हे वर्ष आहे माझा, माहीत नाही जास्त, पण मी माझ्या अंदाजेने हा हिला काहीतरी एकशे वीस दिवसाचा आहे हा.
बरोबर. हा तीस दिवस नव्वद दिवसाचा आहे.
अच्छा अच्छा.
बघ सम्या एक लक्षात ठेव, बरे हे भाताचं आहे ना लय वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या एका परिचय लागलं जातं.
हो
हे एकशे वीस दिवसाचं आहे, बरोबर.
हा,
एकशे वीस दिवसाचं हे बियाणं आहे. काय नाव आहे याचं?
ह्याचं गोरखनाथ.
गोरखनाथ आहे. आणि बळीराजा आज गोरखनाथाच्या नादाने का होईना पण उ- आलाय की देवकृपा करो की यांची लवकरात लवकर शेती लागो आणि लवकरात लवकर ले- लावणी हो, हीच देवाकडे प्रार्थना आहे.
बरोबर. तर मंडळी, दादा एक प्रश्न आहे की आता ही शेती होईल जवळ गणपतीच्या आसपास, पाव बळीराजाही आलेला आहे, थोडंसं डिस्टर्ब होतंय पण काय हरकत नाही, आम्ही पण कोकणातली मुळात, काय प्रॉब्लेम नाही.
हो.
थोडंसं आपण कॅमेराचं सहाय्य घेऊन आपण त्याच्यासोबत शूट करूया. आता ही शेती कधी येईल दादा, म्हणजे कोंब कधी येईल पिकाला
ह्याला निदान ऑगस्ट
गणपतीच्या आसपास
गणपतीच्या नंतरच ते येईल.
शेवटी येईल.
नवरात्री.
हा, नवरात्रीच्या नवरात्री नंतरच होते कापणी आमच्याकडे.
आणि मग कापणी कधी केली जाईल याची? अच्छा.
हा, झालं लवकर तर काही नवरात्रीला पण सुरुवात करतात, लवकर लागवड केली.
तर मंडळी खरंच अच्छा, खूप खूप धन्यवाद दादा. मंडळी मी खरंच मी तुम्हाला मनापासून सांगतो की मुळात सफाई या गावी इकडे कोणताही सोर्स नाही पाण्याचं, म्हणजे इकडे जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला खाडी दिसते इकडे, पण बळीराजावरती ही पूर्ण शेती डिपेंड असते.
हा.
ज्यावेळेस बळीराजा होतो म्हणजे आपला वरुण राजा होतो त्यावेळेस पूर्ण शेती केली जाते. आणि ही शेती ही मुळात आपल्याला जे पावसाळ्यावरतीच केली जाते. सो मंडळी इकडच्या दादाची आपण मुलाखत घेतली आणि त्या ताई तिकडे मेहनत करतात, पाऊस आल्यामुळे थोडंसं छत्री घेतले. सो आपण इकडे पाहू शकतो की संपूर्ण हे शेत आहे हिरवगार झालेलं आहे आणि वरुण राजाही आलेला आहे. खूप छान वाटलं इकडे आल्यानंतर खरंच. म्हणजे आपण म्हणू शकतो की जो बळीराजा कशा पद्धतीने मेहनत करतो हे आपण पाहिलं. इकडे जर तुम्ही पाहिलं तर इकडे भेंड्यांची लागवड केलेली आहे, इकडे त्याचबरोबर इकडे शेतीची लागवड केलेली आहे आणि इकडे आपले बळीराजा आहेत दादा आणि निलेश भाऊजी आहेत, हे दोघं जण खरंच खूप मेहनत करतायत.
वहिनी, ओ वहिनी,
आणि इकडे त्या ताई आहेत ज्या खूप.
दाखवा असं असं दाखवा.
तर आपण गाव टाकला तो गावची स्टार्टिंग होते ना, तिथपासून जमीन चालू आहे ते इथपर्यंत. यो सेवनपर्यंत. या लास्टचा पाच गट आहेत ना आपल्या? पाच पाच नाही, अजून दोन गटावर नावा पण नाही चालू, कोणाला माहिती नाही. एकच गट पालिकामध्ये एक जातो आणि मग
ते मोर येणार आहे कोणाला माहिती. लिंबू आहे का? लिंबू लिंबू भरपूर आहे.
आहे ना.
कुठे तो एक पण नाही भेटला. लिंबू आहे का? भरपूर आहेत लिंबू.
जाऊ का?
चला तर मंडळी आपण थोडीशी सफाळ्याची ट्रॅकिंग करूया. नेमकं कसं आहे पावसाळ्यात ते तरी पाहूया. थोडंसं चिखल आणि थोडंसं आपण म्हणू शकतो रस्ता थोडंसं चिखलाचा आहे. आणि हे काय मित्र इकडे काय धरण आहे, काय आहे, तलाव आहे हे, काय हे काय सगळं खाजनाचा भाग आहे ना? अरे मित्र हे खाजनाचा आहे ना, इकडे खेकडी पकडता काय?
हा, खेकडे
अच्छा, खाजनाचा भाग आहे मंडळी.
हे बघा, ये <laughs> पडशील, आरामात आरामात ये. थोडासा रस रस्ता थोडा रिस्की आहे. हे बघा इकडे हा खूप चिखलाचा रस्ता आहे. सो चला तर मंडळी, आपण आता हळूहळू पाहूया नेमकं सफाळे कसं आहे ते. हे बघा, थोडंसं चिखलाचा रस्ता आहे, पण थोडी मजा येते आणि ही अशी मजा लाईफमध्ये असायला पाहिजे. हे बघा, थोडं गावसारखं आपण पाहिलं तर चिखल आहे, पूर्ण खाजनाचा भाग आहे. चाललो आता, पाय स्लिप होतात, पण ठीक आहे, हरकत नाही, थोडीशी मजा पण पाहिजे आयुष्यामध्ये. डर के आगे जीत आहे. हे दोघं जण आपले पार्टनर पुढे चाललेत आणि हा एक मित्र आपला पाठीमागे येतोय. हे बघा, ही भात लावणी झालेली आहे. आपण पाहू शकता कशा पद्धतीने भात लावणी केलेली आहे. हे बघा, हे दादा आहेत ना. तुमचं नाव काय?
संजय.
संजय. चला आता आपण याच्या शेतामध्ये जाऊया, कशा पद्धतीने भात लावणी केलेली आहे पाहूया.
भात लावणी चालू आहे.
चालू आहे का?
हा.
अच्छा, पाहूयात आपण कशा पद्धतीने भात लावणी चालू आहे. इकडे पाहू शकतो आपण कशा पद्धतीने भात लावणीचं काम चालू आहे. या काकी, दादा तुमचं नाव? इकडे या, पुढे या, पुढे या जरा.
माझं संजय कमलाकर का.
हां, नाव सांगा तुमचं.
माझं नाव संजय कमलाकर का.
अच्छा, हां, दाखवा कशा पद्धतीने.
ते आमची आवणी चालू आहे.
हे काय, हे
हे मूठ भातच आहे ते.
भात आहे ना?
हे मूठ बांधले तसं.
अच्छा, आता झालंय बहुतेक, थोडंसं बाकी आहे.
हा.
कधी चालू केलेले हे लावणी लाव साठी? सकाळी.
हे सकाळी चालू केलं हे.
अच्छा, काकी तुमचं नाव काय?
हा. सांग सांग.
माझा देवी कमरा करली का?
अच्छा अच्छा, कुठे इकडेच राहिला का?
हा, आई माझी.
अच्छा, आई का?
हा.
हे बघा, थांबा, आता तुम्हाला शेतात जाऊन दाखवतो कशा पद्धतीने भात लावणी केलेली आहे. बघा कशा पद्धतीने एक विशिष्ट ठिकाणी विशिष्ट प्रकारे लावणी केली जाते. कशाने, ट्रॅक्टरने केलं का शेती नांगराने केलं?
एक ट्रॅक्टरने चिखल केलेला आहे.
अच्छा, ट्रॅक्टरने चिखल केलं.
हा.
आता हे कधी रोप होईल? हे
हे आता एक महिन्यामध्ये तयार होईल. आता उद्या परत तयार होईल हे. उभं राहील.
तयार होईल. अच्छा
आणि एक एक दीड महिन्यामध्ये भात यायला तयार होईल.
अच्छा, आपण पाहू शकता कशा पद्धतीने ही कोकणातली भात लावणी, कोकणातली म्हणतो सफाळ्याची भात लावणी केली जाते.
हं.
बघा आपण इकडे पाहू शकता, हे आपले फंटर हे आपल्याला खास घेऊन आलेत दाखवायला भात लावणी कशा पद्धतीने केली जाते. आता होईल ना एक अर्ध्या तासामध्ये, अर्ध्या तासामध्ये होईल हे.
हो.
आणि गणपतीच्या आसपास बहुतेक येईल याला पीक.
हा, भात पीक येईल.
ठीक आहे, अशा पद्धतीने मेहनत केली जाते. हे काय?
नाही, ते काठीत ठेवलं असंच.
अच्छा अच्छा, काठी ठेवलेली आहे का? हे बघा, हे ते भात आहे ते आपण इकडून काढून तिकडे लावता का?
हा, हे मूठ बांधायचं बघा हे.
अच्छा.
हे खणायचं हातामध्ये आणि ही मूठ तयार करायची आणि तिकडनं मग ते खसरायला लावायचे.
हां. अच्छा. अच्छा, म्हणजे इथून शेत हे पूर्ण खणायचं आणि तिकडे लावायचं, बरोबर ना?
हां हां.
इकडे कसली प ही लागवड केलेली आहे?
ही लावे गलका आहेत, कारेली, पुढे दुधे आहेत आणि तिकडे काकडी आहे.
गलका. अच्छा. अच्छा, किती टाईम लागला हे सगळं करायला जवळजवळ?
हम्म. हे करायला मला महिनाभर लागला सर्व.
अच्छा, म्हणजे सगळं मार्केटला विकता?
हां, मार्केट.
खूप मेहनत असते म्हणजे तीन चार महिने जातात त्याच्यासाठी आणि ते केल्यानंतर ही आपल्याला सगळी उत्पादन मिळतं. सो खरंच खूप धन्यवाद दादा, खूप मेहनत करता तुम्ही.
Thank you.
तुमच्या कार्याला खरंच सलाम, कारण की तुम्ही शेती करता त्याच्यामुळे आमच्यासारखे मुंबईतले किंवा इतर ठिकाणचे जे लोक आहेत ते भातपेती शेती किंवा भात आपण खाऊ शकतो. खूप खूप धन्यवाद दादा तुमचे.
Thank you.